हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली त्रेपन्नावी कथा आज आपण ऐकूया. ही कथा आहे श्री गोपालदासजी यांची. गंगा तटावरील एका निर्जन स्थानी श्रीमद भागवताची कथा चालू आहे. वक्ता आहेत एक महात्मा, ज्यांनी फक्त एक लंगोटी परिधान केलेली आहे आणि श्रोता आहे स्वयं गंगा महाराणी. महात्मा अत्यंत तन्मयतेने आणि उच्च स्वराने प्रत्यक्ष गंगेलाच ही कहाणी, ही कथा ऐकवत आहेत आणि गंगा ही जणू कलकल आवाज करत वाहत असताना त्या आवाजाने हुंकार देत आहे. आणखी कोणीही श्रोता तिथे नाही आहे आणि कुणाला आमंत्रणही दिलं गेलेलं नाही आहे. फूल जेव्हा फुलतं तेव्हा कुठे भुंग्यांना आमंत्रण द्यावं लागतं का? त्याचा जो गंध वाऱ्यावर पसरतो तो गंधच त्या भुंग्यांना आमंत्रण देणारा ठरतो. ह्या श्रीमद भागवताच्या कथेमध्ये सुद्धा असंच काहीसं एक दिव्य आकर्षण आहे. कथा सुरू होताच कथेच्या स्वरलहरींनी सं स्पंदित झालेल्या आकाशातील अणुपरमाणूंनी जणू एका ध्यानमग्न बसलेल्या परमहंस वृत्तीच्या महात्म्यांना जाऊन स्पर्श केला आणि त्या आकर्षणाने ते परमहंस महाराज आपलं ध्यान सोडून गंगा किनाऱ्यावरती कथा ऐकायला येऊन बसले. तिसरा श्रोता होता, पण तो अदृश्य होता. स्वतः श्री नंदनंदन श्रीकृष्ण हाच तो तिसरा श्रोता. कारण भगवंतांनी स्वतःच सांगितलंय ना, मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. त्याची ही उपस्थिती जणू परमहंसजींना जाणवत होती. त्यामुळे त्यांच्या मनात आलं की ज्या श्रीकृष्णाची ही कथा होते आहे त्याला नैवेद्याला काहीच ठेवलेलं दिसत नाही आहे. श्रीकृष्णांना खरं तर लोणी साखर फार आवडतं नाही, असा ते विचार करतायत. तेवढ्यात एक शुभ्र वस्त्रधारी वृद्धा लोणी साखर घेऊन आली. तिने नंदनंदनाला त्या लोणी साखरेचा नैवेद्य दाखवला आणि कथा पुढे चालूच होती. त्या कथेच्या नादात ती वृद्धा कुठे गेली हे दोघांनाही कळलं नाही. कथा झाल्यानंतर दोन्ही महात्म्यांनी त्या लोणी साखरेचं सेवन केलं.
त्याचा अलौकिक स्वाद आणि त्याचा अलौकिक गंध याने दोघांनाही आश्चर्य वाटलं. हा प्रसाद खाल्ल्यानंतर कथा संपेपर्यंत सात दिवसात त्या दोघांनाही भूकच लागली नाही. उलट एक दिव्यानंदाची मस्ती त्यांच्या मनामध्ये दाटून राहिलेली होती. दोघांच्याही लक्षात आलं की ही लोणी साखर देणारी वृद्धा म्हणजे <clears throat> दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः गंगा महाराणी होती. गंगा महाराणीमध्ये किंवा तिच्यावरती एवढी निष्ठा ठेवणारे आणि तिलाच श्रीमद भागवताची कथा तन्मयतेने ऐकवणारे हे महात्मा होते श्री गोपालदासजी महाराज. हे गोपालदासजी जुनागड येथील गोदाबाव नावाच्या एका स्थानी राहणाऱ्या महंत श्रीमत सेवादासजी महाराज यांचे शिष्य होते. टिकमगडच्या जवळील एका गावामध्ये गौड ब्राह्मण कुलामध्ये संवत अठराशे अडुसष्ट साली त्यांचा जन्म झाला. लहान असतानाच जुनागडच्या श्री सेवादासजी महाराज यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि चार धामाच्या यात्रेसाठी ते घरातून बाहेर पडले. यात्रा समाप्त झाल्यानंतर व्रजभूमीतील एका काम्यवन नावाच्या भागामध्ये ते राहू लागले. परसराम द्वारा येथील पंडित रघुवरदासजी यांच्याकडून त्यांनी श्रीमद भागवत आणि इतर ग्रंथांचं अध्ययन केलं. त्यापैकी श्रीमद भागवत ग्रंथावरती त्यांची श्रद्धा आणि प्रेम जडलं. ही भगवत कथा सांगताना त्यांच्या मनामध्ये तिच्याबद्दल जी एक प्रेमाची आसक्ती होती, ती आसक्ती आणि त्याच्याबरोबर त्यांचं वैराग्य हे दोन्हीही दिवसानुदिवस वाढतच गेलं. काही दिवसानंतर केवळ एक लंगोटी आणि एक पाण्याचा गडवा घेऊन ते श्रीमद भागवत घेऊन गंगा तटावरती निघून गेले. आता ते गंगेच्या किनारा किनाराने इकडे तिकडे हिंडत, पण त्यांनी किनारा सोडला नाही आणि गंगाजीलाच श्रीमद भागवत ऐकवत असत. वरील जो प्रसंग झाला त्याच्यानंतर गंगा महाराणीचा आशीर्वाद आणखीनही त्यांना मिळाला आणि मग ते व्रजभूमीला परत आले आणि वृंदावन येथे राहू लागले. वृंदावनमध्ये इतरांप्रमाणेच ते मधुकरी मागून आपली उदरपूर्ती करत आणि आत्मपूर्तीसाठी भगवंताची लीलाकथा ऐकत आणि वाचत. राधाकृष्णाच्या दिव्य लीलांचं मनन करणं आणि कीर्तन करणं याच्यामध्येच त्यांचा सगळा दिवस जात असे.
त्यांची श्रीमद भागवताची कथा ही वृंदावनामध्ये कुठे ना कुठेतरी सतत चालू राह राही. दिवसानुदिवस त्यांची कथा अत्यंत रसमय होत गेली आणि ती लोकांना अतिशय आवडत असे. शुकसंप्रदायाचे रसिक संत श्री सरसमाधुरीजी हे नेहमी त्यांची कथा ऐकायला येत असत. कथा सांगणे, लीलास्मरण याप्रमाणे वैष्णव सेवा करण्यामध्ये सुद्धा त्यांना फार रुची होती आणि वैष्णव सेवेवर त्यांची अत्यंत निष्ठाही होती. कथेमध्ये जे काही त्यांना यदृच्छेने मिळत असे ते सगळं ते साठवून ठेवत आणि महावन येथे जे दाऊजीचं म्हणजे बलरामांचं मंदिर आहे तिथे जाऊन ते सगळे वैष्णवांच्या सेवेमध्ये खर्च करीत असत. एकदा स्वतः बलराम दाऊंनी त्यांना स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की आता इथून पुढे वैष्णव सेवा तू वृंदावनमध्येच राहून कर. तेव्हापासून ते वृंदावन येथेच वैष्णव सेवा करू लागले. एकदा त्यांना अशी प्रेरणा झाली की निंबार्काचार्य यांचा जन्मोत्सव आपण वृंदावनामध्ये साजरा करावा. आजही वृंदावनामध्ये निंबार्काचार्यांचा जन्मोत्सव साजरा करण्याची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीची सुरुवात किंवा त्या प्रथेची सुरुवात ही ह्या गोपालदासजी बाबांनी केली. दरवर्षी ते निंबार्काचार्यांच्या जयंतीच्या तिथीला विशाल शोभायात्रा, श्रीमद भागवत सप्ताह, रासलीला, समाजगान आणि ब्राह्मण वैष्णव भोजन अशा प्रकारे भरगच्च कार्यक्रमाची व्यवस्था करीत असत. अगदी धूमधडाक्याने सगळा उत्सव आनंदाने साजरा होई. त्याच्यासाठी जे आवश्यक धन किंवा बाकीच्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या परमेश्वराच्या कृपेने आपोआप त्यांच्याकडे येत असे. फक्त ते थोडेसे त्याच्यासाठी लोकांना भेटत असत. त्यातला एक एक पैसा ते सगळा त्या खर्च करत कथेमध्ये आणि मग पुन्हा आपली लंगोटी लावून आणि आपला पाण्याचा गडवा घेऊन बाजूला होत आणि त्यांचा कथा आणि उपासनेचा दिनक्रम चालू होत असे. एक पैसाही ते कधीही शिल्लक ठेवत नसत. एकदा एका उत्सवाच्या वेळेला त्यांनी दोनशे ब्राह्मण या श्रीमद भागवताच्या पाठाला बसवण्याची व्यवस्था केली. व्यवस्था बाकी सगळी झाली, पण मध्येच त्यांना खूप ताप आला. त्यामुळे सगळीकडे हिंडल्यानंतर त्यांना जे धनार्जन होत असे त्याची पूर्ण व्यवस्था होऊ शकली नाही.
पाठाचा आरंभ तर अगदी ठरलेल्या वेळेला झाला, पण गोपालदासजींना आता चिंता वाटू लागली की बाकीची व्यवस्था झाली, पण ह्या ब्राह्मणांना दक्षिणा कुठून देऊ मी? त्यावेळेला राधाराणीने स्वप्नामध्ये दर्शन दिलं आणि आश्वासित केलं. दुसऱ्याच दिवशी एक परदेशी सावकार आला. त्याने उत्सवाचा सगळा भार आपल्यावरती घेतला आणि मग बरेच दिवस कथा कीर्तन, रास, वैष्णव वैष्णव भोजन असा कार्यक्रम अगदी जोरात आणि आनंदपूर्वक चालू राहिला. शेवटी त्या सावकाराने सर्व ब्राह्मणांना मोहरांची दक्षिणा देऊन तृप्त केलं. हा उत्सव इतका मोठा आणि सुंदर झाला की त्या उत्सवापासून श्री गोपालदासजींचं नाव गोपाल श्री गोपालदासजी उत्सवीजी असं पडलं. म्हणजे उत्सवीजी ही त्यांना पदवी लोकांनी आपणहून दिली. श्री गोपालदासजी हे भक्तमालची कथासुद्धा <coughs> अतिशय चांगल्या पद्धतीने सांगत. ज्या शैलीमध्ये सध्या वृंदावनामध्ये ही कथा सांगितली जाते त्याची सुरुवात गोपालदासजींनीच केलेली आहे. टेपीकुंज येथील प्रसिद्ध भक्तमाली श्री माधवदास बाबाजी यांनीसुद्धा गोपालदासजींच्याकडूनच भक्तमालचं अध्ययन केलं आणि संथा घेतली. गोपालदासजी यांचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांचं बोलणं आणि वागणं एक असे, म्हणजे ते जसं बोलत तसंच ते वागत असत. त्यामुळे त्यांच्या वाणीवरती एक त्यांच्या वाणीमध्ये एक प्रभाव होता, एक ओज होतं. त्यामुळे त्यांनी जर कुणाला काही सांगितलं, उपदेश केला तर त्याचा ऐकणाऱ्यावरती सखोल प्रभाव पडत असे आणि तो कायम राहत असे. त्यामुळे खूपशा लोकांच्या स्वभावामध्ये आश्चर्यकारक परिवर्तन त्यांनी घडवून आणलं. त्यांच्याकडून मंत्रदीक्षासुद्धा बऱ्याच जणांनी घेतली आणि ते भक्तीमध्ये, साधनेमध्ये यशस्वी पण झाले. त्यांचे शिष्य अनेक होते, पण त्यामध्ये बाबा हंसदासजी, बाबा श्यामदासजी, बाबा कारेकृष्णदासजी, बाबा किशोरीदासजी, बाबा राधिकादासजी, राजा भवानी सिंहजी आणि श्रीमती गोपालीबाई हे प्रधान शिष्य होते. याच्याशिवाय श्री सुदर्शन दासजी म्हणजेच ललित प्रियाजी ज्यांना म्हटलं जाई, असे खूपसे रसिक महानुभाव पंथाचे लोक त्यांच्याकडे येऊन भजन प्र प्रणालीची शिक्षा घेऊन गेलेले होते. अशा ह्या गोपालदासजींनी आपल्या कथा श्रवणामध्ये आणि कथा सांगण्यामध्ये आपलं आयुष्य घालवलं आणि संवत एकोणीसशे बावन्नमध्ये देहत्याग करून त्यांनी अत्यंत शांतपणे आनंदाने कायमसाठी श्री राधाराणीबरोबर सूक्ष्म जगातील वृंदावनला ते निघून गेले. हरिओम.